अतिक्रमण धारकांना न्याय मिळालाच पाहिजे.
भ्रष्ट शासन मुर्दाबाद, श्रीकांत आयुक्त मुर्दाबाद.
अरे दुसरं धक्के लागते ते पाच जण
आमच्या हक्काचं जागा आमच्या हक्काची. हरामखोर जातीवाद्या Maharashtra शासनाचा देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, अजित पवार मुर्दाबाद. या हरामखोर शासनाचं करायचं काय?
माफिया आयुक्ताचं करायचं काय? गोरगरिबाला बेघर करणारा आयुक्ताला करायचं काय? या भ्रष्ट सरकारचं करायचं काय? आमचा हक्क, आमचा हक्क, आमचा हक्क, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोल दलित, बोल दलित.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
संजय नगर मुकुंदवाडीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या आमदाराच्या म्हणण्यावर गोरगरीब लोकांचे घरं पाडण्याचं काम महानगरपालिकेने केलेलं आहे, जेणेकरून सुप्रीम कोर्टाचा आदेश असल्याच्या नंतर सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की पावसाळ्यामध्ये कोणाचंही घर पाडता येत नाही, तरी सुद्धा या ठिकाणी संजयनगर मुकुंदवाडीतील घोषित झोपडपट्टी असल्याच्या नंतर सुद्धा त्या ठिकाणी घरं पाडण्याचं काम महानगरपालिका प्रशासनाने केलेलं आहे. आम्ही सर्वप्रथम त्यांचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि ज्या पद्धतीनं तुम्ही युपी बिहार समजून युपी सारखं या Maharashtra मध्ये करायला बघताय, आम्ही तुम्हाला वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आवाहन करतो की यानंतर कोणत्याही गोरगरिबाचं घर पाडण्याचा जर प्रयत्न महानगरपालिकेने केला तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याच्या कॅबिनेट सुद्धा आम्ही सावलीत ठेवणार नाही.
मागणी काय आहे?
आमची आमची मागणी आहे की ज्या लोकांच्या घरांवर कारवाई झालेली आहे, जे लोक तुम्ही बेघर केलेले आहे, त्यांचं पुनर्वसन महानगरपालिकेने केलं पाहिजे आणि त्यांना घरं परत परत घरं बांधण्यासाठी अडीच अडीच लाख रुपये त्या ठिकाणी दिले पाहिजे. गट नंबर दोनशे सोळा आणि दोनशे सतरा हर्सूल मध्ये सुद्धा ज्या लोकांना त्या ठिकाणी त्यांचे घरचे बेघर केलेलं आहे त्या लोकांना सुद्धा घरं देण्याचं महानगरपालिकेने काम करावं, अन्यथा वंचित बहुजन आघाडी आपल्या स्टाईलमध्ये महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही.
पुनर्वसन झालं.